Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे निवडणूक चिन्ह मिळालं होतं. या चिन्हांशी साम्य असलेलं पिपाणी हे चिन्ह अपक्ष उमेदवारांना दिलं गेलं. चिन्हातील गोंधळामुळे पिपाणीला राज्यात दीड लाख मते पडली असून सातारा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार शशिकांत शिंदे पराभूत झाले असा दावा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला. याच मुद्द्यावर त्यांनी काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा एकदा भाष्य केलंय.
पिपाणी आणि तुतारीचा जो वाद वाद आहे त्यामध्ये बरीचशी मतं अ, पिपाणीला मिळाल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतं. त्यांनी उमेदवार आणले.
आमचे सगळे उमेदवार ज्या विजय झालेला आहे त्या सगळ्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत. आणि एकमेव मतदारसंघ आहे भगरेंचा, म्हणजे दिंडोरीचा, तिथं एक लाख तीन हजार मतं पिपाणीला गेलेली आहेत. आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला. निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत, त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं.
जयंत पाटील साहब, हिंदी में साहेब, साहेब, बीडमध्ये बीडमध्ये मुस्लिम.
सातारा लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी बत्तीस पस्तीस हजाराने गेली आणि तिथं पिपाणीला मतं सदतीस हजार गेलेली आहे. त्यामुळे सातारा ही सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे. बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे, उमेदवारांचे, पण तरी त्यांच्या मतात पंचेचाळीस, पन्नास, पासष्ट हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत. भगरेंच्याकडे एक लाख तीन हजार दिंडोरी.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.